नमस्कार, सर्व प्रेक्षकांचे SP live मराठी स्वागत करतो. आज आपण आहोत बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यामध्ये. धारूर शहरातील एक ॲडव्होकेट महेंद्रजी तोंडे आपल्यासोबत आहेत, एक संशोधक आहेत राज्यशास्त्राचे. त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की लोकसभेचे वारे कशा प्रकारे आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य कुणाला मिळेल आणि कशामुळे मिळेल. प्रथम आपले SP live मराठीमध्ये स्वागत. काय सांगाल, आज बीड जिल्ह्यामध्ये अवघ्या काही दिवसावर मतदान येऊन ठेपले आहे आणि कशा पद्धतीने आज जसं उन्हाचा पारा चढलाय तसाच आज प्रचाराचा पारा चढतोय, तर काय सांगाल?
निश्चितच राजकारण चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे भारत देशामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. निश्चितच त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातही येणाऱ्या काळामध्ये लोकसभेचं मतदान आहे. तर
आज बीड जिल्ह्यामध्ये असे कुठले प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, त्या तरुणांसाठी कुठला प्रश्न आजपर्यंत मुंडे घराण्याने मार्गी लावलाय?
निश्चितच मुंडे घराण्या पहिल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये भरपूर काम केलेलं आहे मुंडेंनी. पंकजाताई मागील टर्ममध्ये मंत्री होत्या, जलसंपदा मंत्री, तर त्यांनी जलसंपदा विभागामध्ये काम करून देशभरामध्ये त्यांचं नाव केलेलं आहे, बीड जिल्ह्याचं म्हणा त्यांचं, किंवा खूप छान काम केलेलं आहे त्यांनी.
प्रीतमताविषयी नाराजी आहे असे बोलले जाते, कारण गेल्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांचे विविध प्रश्न जे की शेतीला जे काही माल आहे त्या मालाला योग्य भाव मिळत नाही, या संदर्भात पंकज प्रीतमताईंनी कधी आवाज उठवला होता का अगोदर?
निश्चितच मला सांगता येणार नाही, पण प्रीतमताईंनी त्याच्याबद्दल कधी आवाज उठवला आहे का हे नाही सांगता येणार, पण वेळोवेळी प्रीतमताईंनी जिल्ह्याचे बरेचसे प्रश्न लोकसभेमध्ये मांडलेले निदर्शनात आलेले आहेत. त्यांचंही काम व्यवस्थित होतं, समजा चांगलं काम होतं प्रीतमताईंचं पण.
असं कुठलं काम आहे की बीड जिल्ह्यामध्ये ते काम केल्यानंतर शेतकरी राजा सुखावेल?
निश्चितच बीड जिल्ह्यामधला बराचसा असा एरिया आहे जिकडं पाणी आहे. पाणी जसं की फडणवीस साहेबांनी नदीजोड प्रकल्प हाती घेतलेला एक चांगला उपक्रम होता. निश्चितच बीड जिल्ह्यामधला जो हा पूर्व भाग आहे, धारूर तालुका आहे, केज तालुका आहे, निश्चितच पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत इकडं. आणि पाणी प्रश्न जर मार्गी लागला तर निश्चित शेतकरी सुखावेल आणि शेतकऱ्याच्या त्या गोष्टीवर जर सरकारनं काम केलं तर निश्चितच शेतकरी सरकारकडून कुठल्या मदतीचीही अपेक्षा करणार नाही, कुठल्या अनुदानाचीही अपेक्षा करणार नाही. पण शेतकरी जर जगवायचा असेल तर मुळात शेतीचा, पाण्याचा आणि शेतीमालाच्या किंवा शेतीसाठी लागणारे जे खत आहेत, बी बियाणे आहेत, यांची ज्या पद्धतीनं भाववाढ होती त्या पद्धतीनं शेतीमालाची भाववाढ होणं पण गरजेचं आहे. याकडे विशेष करून सरकार कुठलंही असो लक्ष देणं गरजेचं आहे.
आज बीड जिल्ह्यामध्ये जातीपातीवर राजकारण होतंय का विकासाच्या मुद्द्यावर राजकारण होतंय, काय वाटतं आपल्याला?
निश्चितच जातीपातीवर राजकारण होतं आहे असं म्हणता येणार नाही.
आजपर्यंत बीड जिल्ह्याचा इतिहास आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जातीवर राजकारण होतंय असं मी म्हणणार नाही. कुठलंही राजकारण जातीवर व्हायलाच नाही पाहिजे. विकासाला बघून मतदान किंवा राजकारण झालं पाहिजे. निश्चितच बीड जिल्ह्यातली जनता किंवा महाराष्ट्रातली जनता तितकी सुज्ञ आहे. आज सुशिक्षित वर्ग भरपूर आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर निश्चितच जातीपातीचं राजकारण होतं आहे असं मी म्हणणार नाही. काम बघून राजकारण होतं, जातीपातीचं राजकारण होत नाही असं मला वाटतं.
पंकजाताई विजय होतील असा आपल्याला कशामुळे विश्वास आहे?
निश्चितच आपण जर इतिहास बघितला, पंकजाताईचे वडील स्वर्गवास गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी दीनदलित म्हणजे पूर्ण समाजासाठी, मराठवाड्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या सर्वांसाठी काम केलेलं आहे. कित्येक वर्ष विरोधी पक्षामध्ये राहूनही तो माणूस आज जनतेच्या मनामध्ये आहे. निश्चितच त्यांनी भरपूर कामं केलेलं आहेत. समाजासाठी तर त्यांनी दिलेलं योगदान खूप मोठं आहे, पण त्यांनी वैयक्तिक स्वतःचा समाज स्वतःच्या समाजासाठी वेगळं काही नाही करता पूर्ण समाजाला धरून पूर्ण समाजासाठी मुंडे साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत असं मला.
किती लीडने पंकजाताई विजय होतील, काय वाटतं आपल्याला?
माझ्या अंदाजे निश्चितच पंकजाताई 1 लाख प्लस, 1 लाख लीडनं निवडून येतील.
अजून आपल्यासोबत सोनी मोहा गावचे काही तरुण बांधव आहेत. आपल्याला आपली पसंती कोणाला राहील?
नमस्कार. आपली पसंती सध्या कसं पंकजाताई उमेदवार आहेत, तर मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी अजित पवार गटांचा. तर आम्ही निश्चितच जयसिंगभाई असतील, माननीय आमदार प्रकाशदादा असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आणि सध्या युती झालेलीच आहे वर, तर त्यामुळे आता आमचे उमेदवार म्हणजे पंकजाताईच आहेत.
या डोंगरपट्ट्यामध्ये पंकजा बजरंग बाप्पा सोनवणे यांना मताधिक्य कशा प्रकारे मिळेल?
तर निश्चितच डोंगरपट्ट्यामध्ये मताधिक्य असं काही म्हणजे सांगता येणार नाही, परंतु पंकजाताईला डोंगरपट्ट्यामधून भरपूर लीड भेटेल असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे तळागाळातील, आणि तसं पाहिलं तर ताईचं काम आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये कसं विकासाचं राजकारण केलं जातं, जातीपातीचा मुद्दा चालू आहे, ठीक आहे, पण ते काय निवडणुकीपुरतं बोललं जातं, कुणी अफवा उठवतं, काय करतं, त्या काय खऱ्या नाहीत. आणि खेड्यापाड्यातील सर्व आम्ही आता फिरतो प्रचाराच्या दरम्यान, हे ते बघतो, तर पूर्ण ताईच्या बाजूने जनता आहे आणि येत्या 13 तारखेला पंकजा ताई उमेदवार यांच्यापुढे कमल चिन्हावर बटन दाबून सर्व जनता बीड जिल्ह्यातील मतदान करील ही माझी अपेक्षा आहे आणि तसं होईल.
डोंगरपट्ट्यातील भरपूर ऊस येडेश्वर कारखाना या ठिकाणी बजरंग सोनवणे यांच्याकडून नेला जातो, तर ते मतदार पंकजाताईला मतदान करतील का?
निश्चित. आता ऊसाचा विषय असा आहे की डोंगरपट्ट्यातून जातो. आता अनेक कारखाने आहेत आपल्या मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये पण आहेत. बजरंग बाप्पाच्या पण कारखान्याला काही ऊस जातोच. तसं पाहिलं तर आमचे आमदार साहेब इथं तेलगावला एक कारखाना आहे त्यांचा, तिथं आजूबाजूच्या खेड्यामधून भरपूर ऊस घेतला जातो. तिथं शेवटपर्यंत त्यांनी शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्यांचा ऊस घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी ऊस घेतलेलाच आहे. आणि आता कदाचित कसं असतं शेतकऱ्यांना बाबा माझा गेला पाहिजे, जातो का नाही, कुठं हे होईल, कुणाला पाणी कमी पडतं, त्या ह्यानं ऊस थोडाफार बाहेर जातो. आता एकट्या बजरंग बाप्पाच्याच कारखान्याला जात नाही, दुसरे पण कारखाने आहेत इकडं, केजला एक कारखाना आहे, तिकडं काही जातो, हे काही जातो. आता शेतकऱ्यांचा ऊस जातो नेला, आता हा विषय समजा आहेच, परंतु त्याचा काही एवढा फरक पडणार नाही.
आपण प्रथम भाग घेतला आज जनतेचा कौल या विषयावर. तर पुढील भागामध्ये आपण लवकरच भेटूया. SP live Marathi, Govardhan Bade, Kille Dharur, Beed.